आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आमच्या कुटुंबामध्ये राजकीय परंपरा असली तरी मी काही त्याच्यात फारसा इन्व्हॉल्व न होणारा माणूस आहे. मी आपलं शेती करतो. माझे आणि अनगरकरांचे अण्णांच्या पासूनचे, आमच्या वडिलांच्या पासूनचे एक प्रेमाचे एक कौटुंबिक संबंध आहेत. ते आम्ही मागच्या पिढीत जपले, या पिढीत ती जपतोय आणि पुढच्या पिढीत ती जपणार आहे. या निमित्तानं एक सांगावंसं वाटतं की संस्था कशा चालवाव्या आणि त्याच्यावर नियंत्रण कसं असावं हे आमच्या आमदार साहेबांच्याकडून हे शिकावं. कारण संस्था नीट चालल्या राहिल्या तर त्याच्यावर अवलंबून असणारा सगळा ते कुटुंब, अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी आणि सगळे शेतकरी बांधव, या सगळ्यांना काहीतरी एक मार्गदर्शन मिळतं, त्यांचा प्रपंच, त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालू शकतं. संस्था अडचणीत आली का त्याच्यावर अवलंबून असणारी दहा पाच हजार संख्या अडचणीत येते. पण संस्था चालवताना भावनेच्या भरामध्ये कोणी दर देणं वगैरे, पण आर्थिकदृष्ट्या जे परवडतंय तो योग्य दर आमदार साहेबांनी आजपर्यंत दिलेला आहे. आता त्यांनी मगाशी सांगितलं बाबा इतर कारखान्यात कोल्हापूर भागातली रिकव्हरी जास्त आहे, आपल्या भागामध्ये सुद्धा जादा रिकव्हरीचा जो ऊस आहे हा लावला पाहिजे. कर्मधर्म संयोगानं आपला हा भाग कसा आहे, एकदम नदीकाठचाही नाही आणि एकदम माळावरचाही नाही, मिक्स आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या नदीकाठाच्या बाहेरच्या भागातल्या असं मध्यम जमिनीतला इथं रिकव्हरी मिळण्याचे चान्सेस ऊसाला जास्त असते. आम्ही बघितलं प्रयोग करून, ज्या ज्या वेळेला रिकव्हरी वाढवण्याचा प्रयत्न होतो त्यावेळेला ह्या नदीकाठच्या भारी जमिनीपेक्षा मध्यम जमिनीतला ऊस ज्या वेळेला तो मिक्सिंगला क्रशिंगला घेतला जातो त्यावेळेलाच रिकव्हरी वाढण्याचे चान्सेस असतात. आणि त्याच्याबरोबर जी काही गुणवत्ता आहे रिकव्हरी जादा देण्याची, असा ऊसच जर वाढला तर रिकव्हरी जास्त मिळेल, साखर जास्त निघेल, त्याचे पैसे जास्त मिळतील आणि तेवढ्याच पैशामध्ये जादा साखर उत्पादन होऊन जर पैसा जास्त मिळाला तर ती संस्था आपल्याला जास्त पैसे देऊ शकतील. एकूण शेतकऱ्यांचं जे काही रेट पाहिजे, दर पाहिजे, तो प्रॉफिटेबल होण्याच्या दृष्टिकोनातनं उत्पादनात जे कच्चा माल देतो त्याची गुणवत्ता चांगली असली तर आपल्याला त्याचा भाव चांगला मिळू शकतो. या निमित्तानं मला तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची संधी मिळाली. माझ्या हस्ते खरं माझी एवढी काही फारशी ते नाही, तरी आपलं त्यांनी मान दिला, आम्ही आपलं हो म्हणलं. त्यांनी आम्हाला एक हे जे सन्मान केला याबद्दल या संस्थेचे, संस्था चालकाचे, संस्थापकाचे, सगळ्यांचे मी आभारी आहे. मला ही संधी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आपलं भेटण्याची या निमित्तानं ह्यांनी प्राप्त करून दिली याबद्दलही आभारी आहे. आपण सगळेजण या निमित्तानं दिवाळीच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.